आज आपण बटर चिकन बनवणार आहोत. एकदम बाहेर रेस्टॉरंट हॉटेलमध्ये मिळतं तशाच चवीचं आपण आज घरी बनवणार आहोत. तशीच ग्रेव्ही, तशीच चव आपण घरी बनवलेल्या बटर चिकनला पण येते. तर मग सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचे मोठेच पीस ठेवलेत, स्वच्छ धुवून मी हे घेतलं आहे चिकन. त्याच्यात आपण अर्धा लिंबूचा रस घालूया, एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार इथं मीठ घालूया आणि एक छोटी वाटी दही घातलं आहे मी इथं. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे मसाले सगळे आपण चिकनला लावून व्यवस्थित लावून घेऊया. ह्याला थोडा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण इथं चिकनमध्ये एक छोटी वाटी ठेवली आहे, त्याच्यात मी कोळसा गरम करून त्याच्यात वरून तूप सोडलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. हे आपण अर्ध्या मिनटासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. नंतर कोळसा काढून घेऊया आणि हे आपल्याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण एका तव्यामध्ये बटर किंवा तूप लावून चिकन आपण ह्याच्यात भाजायला ठेवून देऊया. इथं मी सगळं चिकन आता तव्यावरती ठेवून देते. हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पाच मिनटं फास्ट गॅसवर ठेवणार आहोत, नंतर मीडियम गॅसवर आपण हे चिकन भाजून घेऊया. आता एका बाजूने भाजलेलं आहे, आपण चिकन पलटी करून घेऊया. आता एका बाजूने लालसर कलर आलेला आहे इथं, हे चांगलं आपलं भाजलेलं आहे. आपल्याला दोन्ही बाजूंनी छान असं भाजून घ्यायचं आहे. इथं चिकन आता भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी चिकनला चांगला कलर आलेला आहे. हे चिकन आपलं शिजलेलंच आहे. आता आता आपण ग्रेव्हीसाठी मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी इथं एका कढईमध्ये दोन कांदे मी उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. हे आपल्याला दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत.
दोन मिनिटांनंतर आपण याच्यात काजू घालणार आहोत. हे आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. आता मी इथं एक मोठी वाटी टॅमॅटो कापून घातलेला आहे. हा टॅमॅटो पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता मी इथं एक मोठी मिरची आणि थोडी कोथिंबीर घातली, ती पण आपण ह्याच्यात भाजून घेऊया. मी इथं तेल घातलेलं नाही आहे, तुम्ही एक दोन चमचा तेल घालू शकता. थोडं भाजल्यानंतर आपण ते पाणी घालून चांगलं शिजवून घेऊया. दहा मिनिटासाठी हे शिजवायचं आहे. दहा मिनिटं आपली झालेली आहेत आणि हे ग्रेव्हीसाठी तयार आहे. आपण हे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी इथं एका कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. मी बटरचे दोन मोठे तुकडे घातलेले आहेत. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे गरम झाले की आपण ह्याच्यात पेस्ट टाकून देऊया. हे आपल्याला चांगली भाजून घ्यायचे. आपण हे फास्ट गॅसवरच भाजून घेऊया दोन मिनटं. आता ह्याच्यात आपण मसाले टाकूया. मी इथं एक चमचा चिकन मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, रेड चिली पावडर मी दीड चमचा घातलेला आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा घातलेली आहे. हे आपल्याला मसाले मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मसाले थोडंसं तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपल्या मसाल्याला आता तेल सुटलेलं आहे. आपण हे एकदा मिक्स करून घेऊया सगळे मसाले. आता ह्याच्यात आपण फ्राय केलेलं चिकन टाकूया. हे चिकन पण आपल्याला दोन मिनटं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर आपण ह्याच्यात आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी घालायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही पातळ हवी असेल तर अजून थोडं पाणी घालू शकता. वरून आपल्याला ह्याच्यात क्रीम घालायचे. मी इथे एक छोटी वाटी क्रीम घातलेली आहे. हे मिक्स करून घेऊया आपण.
आता ह्याला उकळी आली. उकळी आल्यानंतर आपण त्याच्यात कसुरी मेथी घालूया. आता हे मिक्स करून आपण दहा मिनिटासाठी आपल्याला हे मसाले चिकनमध्ये मुरण्यासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे दहा मिनटं. आता आपलं चिकन रेडी झालं आहे. चिकन आपलं चांगलं शिजलेलं पण आहे ऑलरेडी आणि आता मसाले पण चिकनमध्ये उतरलेले आहेत. याची ग्रेव्ही पण मस्तच झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आपण. हे आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.